सावता परिषदेचे संस्थापक कल्याण काका, काका राजे मी आज ओळख करून देतो. काका म्हणतात काकांना सर्व, पण माझे खरेच काका आहेत ते, माझ्या वडिलांचे मावस भाऊ सर. आणि आपण ज्यांचा सत्कार ठेवला आहे सावता परिषदेच्या वतीने, ते गेवराईचे परमनंट आमदार विजय पाटील. मला काय जास्त भाषण वगैरे करता येत नाही, पण बोललं पाहिजे. जे आपल्या मनात आहे ते आपण या असं विधानसभेपासून आम्ही काकासोबत, काकांनी दौरा ठेवला होता तालुक्यात, आम्ही बोलत, काका चान्स देतात प्रत्येकाला, नाही बोला हे काय साहेब आहेत पुन्हा प्रवक्ते सावता परिषदेचे काका, आम्हाला अभिमान आहे. गेवराई तालुक्यात जितका आपला माळी समाज आहे समजा, तो शिवछत्रपती परिवाराच्या मागे जास्त प्रमाणात 80-90% म्हणलं तरी हरकत नाही. आणि आम्हाला अभिमान ह्याचा असा वाटतोय की हा बघा, नुसतं काम आणि पैसेच नाही ते सगळे. हा परिवार असा आहे की आपण प्रत्येकाने बारीक बारीक विचार केला पाहिजे. बीड जिल्ह्यात ह्यांचा विचार बघा, साहेब आमदार होते मागं, हे पहिलं घर आहे असं बीड जिल्ह्यात म्हणलं, महाराष्ट्रात म्हणलं तर हरकत नाही. आता बाप वर आहे तर पोरगं वर आहे दुसऱ्या पार्टीवर. समजा साहेब मागं राहता राजासाठी भावासाठी हे करणार, हे विचार आपण ठेवला पाहिजे. आपण बी आपल्या, आम्ही ह्यांच्यासोबत आहेत, आपल्या घरात बी आपण असं म्हणजे ह्यांचे विचार खूप आहेत आणि चांगले आहेत.
आदर्श.
हा आदर्श आहे. आणि आपण असे आदर्श माणसासोबत आपला मित्रपणा जरी असेल तर चांगल्या माणसासोबत जर राहिलो तर आपल्या दोन गोष्टी चांगल्याच ऐकायला भेटतात. तसं आमचा नेता जसे समजा हे ह्यांचं घर आहे, कुटुंब आहे, एकत्रित असं जे विचार आहेत हे आमचं आपल्या थोडा थोडा परिवर्तन घडतंय जे. आणि आता हे जे समाज आहे समजा आमचा सर्व ते तालुक्यात हिंडताना सर्व साहेबांना म्हणजे इतकं बारकाईने लक्ष असते काका साहेबांचं, ह्या साहेबांचं बी, की थोडं आमचं एक उदाहरण आहे, म्हणजे फोन कसे येते सकाळच्या रात्रीच्याला पाऊस जर जास्त पडला तर 6 वाजता साहेबाचा फोन येतोय की मदन ते साठवण तलाव केलं काय ते किती काल आपण त्याकडे झोपीतच असतो, झोपीत असल्यावर नंतर बघतच आपण उठून साहेबाचा फोन आला ह्याच्यासाठी झाला असेल तर ते म्हणते तू झोपलाच असेल ना, म्हणजे इतकं बारकाईने लक्ष. ते मागं वाघ वगैरे फिरत होते ना, बारकाईने लक्ष येऊन कुठल्याही कार्यकर्ता असं नाही प्रत्येक समाज. आणि जे आपण म्हणतो ना आज जे वातावरण चाललंय समजा, आता आपलं काय नाही घरच्यासारखी बैठक आहे, तर खरा शिवछत्रपतींचा जो आदर्श आहे समजा जे घर आहे ते ह्यांनी सर्व समाजाला सोबत घेऊन सगळ्याला न्याय देण्याचं काम हे करते. म्हणून आम्ही ह्यांच्यासोबत आमच्या मनात कुठलंही हे नाही आहे.
हा, इतक्या वातावरणात चढ उतार म्हणजे काय करावं काही नाही, पण त्यांनी असं थोडं बी ढळू दिलेलं नाही. आणि आम्ही काय सोबत राहणार त्यांच्या शेवटपर्यंत. आम्ही जसे लहानपणीपासून आलो त्यांच्यासोबत आहे शेवटपर्यंत. म्हणजे असे विचार आम्हाला काही हे नाही. तर सर्व समाजात आमच्या राजे अपेक्षा असतात. आता तालुक्यातून बरेच आमचे युवक बघत आमचे प्रत्येक गावचे, पाडळसिंगचे असेल, बरमपूरचे असेल, सगळे की हे कार्यकर्ते धुळेतळचे असते, ते तुमच्यासोबत म्हणजे भायासाहेबांना तुम्हाला यांना करमत नाही. आणि आमचं कसं जरी उलशिक संख्या वगैरे वाढली असेल तर आमचा समाज हा भाजीपाल्याचे धंदे करणार आहे, कामधंदे म्हणजे प्रमाणात कमी येईल पण मतदानात कमी नाही. आता आमचं समजा गाव माळी समाजाचे 418 मताची लीडर आले. हा, खूप जास्त प्रमाणात. आणि आता बदल झाला लोकात आणि आपण बी असं बघितलं पाहिजे, कुणाच्या बळी पडायचं नाही, कुणाला समजावं काय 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 करतात आपापल्या फायद्यासाठी, त्यासाठी ऐन टायमाला निवडणूक येते, पण आपलं काम कुठं पडतंय ते कुठं पडतंय. ह्या वेळेस समाज हुशार झाला आणि मला वाटतंय बहुतांशी माळी समाजाचे जे गाव आहेत गेवराई तालुक्यातले ते राजेंना प्लस आहे, एका अर्ध सोडता समजा एक अर्ध, तर मग केवळ विचार केला पाहिजे. तर आता राजेंना एक विनंती की आता तुम्हाला तर आमदार म्हणायचं, आम्हाला ते लिहायचं फेसबुकवर त्याच्यावर जड जाते, राजे पदवी लई मोठी आहे तुम्हाला सांगतो. हा, आणि तुम्ही आता हे तालुका कसा वेगळ्या दिशेने चालता, खरा परिवार हे आहे काका लोकांच्या समाजाचे, मग पण लोक कसं असतंय चांगल्याला थोडा वेळ लागतो. आमचं तर इच्छा अशी होती की ह्या समाजाला जसे जयंत पाटील साहेब ते 5-5 7-7 वेळेस आमदार आहेत, तसं हे समाज राहणारा हा घरात आमदार पाहिजे. तर गेवरा तालुका अजून किती पटीने पुढे गेला असता. आज या दोघा भावांचे बघा तडबड किती, आपण नुसतं फेसबुक सोशल मीडियावर बघतो, विकास कसा खेचून आणता गावात, मंत्रालय सगळे मंत्री जिथे तिथं समजा आपापली पूर्तता करण्याच्या ह्याच्या त्याच्या तयारी. आता राजे हे जे लोक आहेत समजा तुम्ही तर प्रत्येक वेळेस काका तुम्हाला सांगावं लागतात, ह्यांनी साहेबाची पद्धत कशी समजा समाजाला सोबत मार्केट कमिटी असेल, एक ह्या समाज धनगर समाजाचा, एक माळी समाजाचा, त्यांची पद्धत अशी सगळ्याला सोबत घेऊन ते जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, तर कसं आहे आपण आपल्या हिशोबानेच चाललं पाहिजे. तर राजा इथून पुढच्या ज्या निवडणुका येत्या काही येत्या असंच तुम्ही ह्यो पायंडा पुढं चलित चला. आम्हाला आमच्या समाजाला जो काही कोणी असेल तुमच्या आपल्यापेक्षा यांच्या ध्यानात येत असतं ह्या पंचायत समितीत कोण निवडून येऊ शकतो, आपण नाही म्हणत बळत, पण ते न्याय देते. तसं आमचे जे समजा सरपंच असतील कोणी असतील समाजात काम करतात त्यांना न्याय द्यायचं तुम्ही काम करता आणि एवढी अपेक्षा ठेवतो. पुढील काळात आता तुम्ही आमदार झाला, यांना थोडं जे कार्यकर्ते झटून कामधंदे सोडून जे आपले पहिले होते हे हमेशा बघतो मी बी तुम्हाला 10 वर्ष आमदार केलं त्याच्या वेळेस दुसऱ्या वेळेस तुमच्या मनावर 10 वर्ष केलं तेव्हापासूनच मला मतदानाचा हक्क आला. पण काही लोक तसेच आहे साहेबांसोबत पिढ्या पिढ्या घराण्यासोबत झुकलेला आहे ह्याच्यासोबत, तर यांना तुम्ही इथून पुढे न्याय द्यायचं काम करता. आणि दुसरी एक विनंती करेन तुम्हाला की खऱ्याला थोडा वेळ लागत असतो जे म्हणलं तर काका जे आहेत हे इतके लोकांपर्यंत पोहोचले आहेत महाराष्ट्रात. हे प्रत्येक गावागणित त्यांची शाखा असेल, माध्यमात असेल, लोकांना पदवाले लोक आमच्या पोहोचले पोहोचले नाही. आज बी गावात बोलते लोक ज्यांच्याकडे पद होती, सत्ता होती, पण काकाकड काका राहिले एका दिशेने पहिल्या वेळेस टिकून होते, त्यांना तिथं बी नाही भेटला नाही. तरी काकाचं बायपास झाला असताना बी काकांनी का काम थांबले नाही. एक एक दिवस काकांना तुम्ही पुढील काळात न्याय भेटेल पक्षाकडून, ही तुमचं बी थोडा सिंहाचा वाटा असो, एवढंच माझी मागणी करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद.